सुमती, सुमी, सुमी.
कशाला ओरडतोयस?
पाकिट कुठे आहे माझं? रुमाल सापडत नाही, घड्याळ नाही.
हे काय इथं? सकाळीच सांगितलं ना टेबलवर ठेवलंय म्हणून.
गेली 15 वर्षात एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू असं कधी झालं नाही. सॉरी.
खर तर मी पण सॉरी. म्हणजे गेल्या 15 वर्षात इतक्या हक्कानं कोणी ओरडलंच नाही. अरे, थोडा आवाज वाढला माझा, सॉरी.
शेखर सुमती मिस करताय ना? अर्थात तुमच्या कमेंट वाचूनच आम्ही पुन्हा आलोय. तुम्ही कमेंट्समध्ये भरभरून लिहिलंय की चाफा सीझन 3 यावा परत, आणि तोच घेऊन पुन्हा आम्ही येतोय.
पण या वेळच्या चाफाच्या सीझन मध्ये शेखर आणि सुमतीचं नातं तुम्हाला कसं बघायला आवडेल? म्हणजे आमचं मॅरिड लाईफ, आमची भांडणं का अजून काही संघर्ष, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तसं कथानक तुमच्या समोर सादर करू.
ठीक आहे, भेटूया लवकर मग
चाफा 3 मध्ये.
बरं चल, मला उशीर होतोय, मी निघतो.
शेखर, निघालास ऑफिसला?
हा.
सखे समीप असता तू, कोणता वारा कोणता हा ऋतू, मज कळेना, मज कळेना.